नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. रयत शिक्षण संस्थेचे बळवंत कॉलेज विटा येथे डॉक्टर्स डे निमित्त व महाविद्यालयातील कॉलेजच्या विद्यार्थ्यांना, खेळाडूंना व आसपासच्या नागरिकांना फिजिओथेरपी व फिटनेस मोफत शिबिराचं आयोजन कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना जिमखाना विभाग व राष्ट्रीय छात्र सेना यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. सदर शिबिराचा लाभ दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी, खेळाडू व परिसरातील नागरिकांनी घेतलाय. हे शिबिर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेजमध्ये संपन्न झाले. या शिबिरासाठी Asian Games gold medalist doctor Mahesh Shinde, doctor Abhishek More, fitness trainer doctor Sagar Kachare, doctor Divya Patil यांनी फिजिओथेरपीबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले व शरीराच्या विविध दुखण्यावर व्यायामाने कशी मात देता येते हे सांगितले. आधुनिक काळामध्ये सगळ्यांना लवकर बरं होण्यासाठी नियमित व्यायामाची सवय जोपासणं गरजेचं आहे व मानवी शरीराच्या विविध अवयवांचे दुखणे हे व्यायामाने कसे बरे करता येईल याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले संजय घेरडे, राजेंद्र गद्रे यांनी उपस्थितांना मानवी आरोग्यासाठी योगा किती महत्त्वाचा आहे आणि त्याची आवश्यकता काय आहे याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी केले. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून भौतिकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सी आर बोबडे हे उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी डॉक्टर आर एस मरे, दत्तात्रय देवकाते, कार्यालयीन अधीक्षक विलास मासाळ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राणी किर्दत व सौ रंजना बागल यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जिमखाना विभाग प्रमुख व लेफ्टनंट संदेश दौंडे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख डॉक्टर प्रवीण बाबर, राष्ट्रीय छात्र सेना प्रमुख लेफ्टनंट संदेश दौंडे, क्रीडा शिक्षक दीपक पवार यांनी कार्यक्रमाचं संयोजन केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.